संत एकनाथ महाराज यांचे जन्मगाव कोणते?
पैठण.
त्रिकोणाला किती कोन असतात?
तीन.
महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात मोठा जिल्हा कोणता?
अहमदनगर.
लमान हे कोणाचे आत्मचरित्र आहे?
डॉक्टर श्रीराम लागू.
महाराष्ट्राचे मुख्य सचिव कोण आहेत?
सुचेता सौनिक.
संत तुकाराम महाराज यांचे जन्मगाव कोणते?
देहू.
महाराष्ट्रातील क्षेत्रफळाने सर्वात लहान जिल्हा कोणता?
मुंबई शहर.
एक ते शंभर या संख्यांमध्ये एक हा अंक किती वेळा येतो?
योगेश वेडा.
नामदेव महाराज यांचे जन्मगाव कोणते?
नरसी.
चौकोनाच्या कोणांच्या मापांची बेरीज किती?
तीनशे सात.
रक्ताचे एकूण किती गट पडतात?
चार.
एक ते शंभर मध्ये शून्य हा अंक किती वेळा येतो?
अकरा वेळा.
खोड नसलेले झाड कोणते?
केले.
भारताचे सध्याचे पंतप्रधान कोण आहेत?
नरेंद्र मोदी.
संत जनाबाई यांचे जन्मगाव कोणते?
गंगाखेड.
जागतिक लोकसंख्या दिन कधी साजरा केला जातो?
अकरा जुलै.
मानवाच्या शरीरात एकूण किती हाडे असतात?
दोनशे सहा.
डिस्कवरी ऑफ इंडिया या पुस्तकाचे लेखक कोण?
पंडित जवाहरलाल नेहरू.
लोकसभेचे विरोधी पक्षनेते कोण आहेत?
राहुल गांधी.
संत रामदास स्वामी यांचे जन्मगाव कोणते?
पाच. जाम.
शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला?
एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस.
हवेमध्ये कोणत्या वायूचे प्रमाण सर्वाधिक असते?
Nitrogen.
Playing it my way हे कोणाचे आत्मचरित्र आहे?
सचिन तेंडुलकर.
धुळे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कोण आहेत?
श्री अभिनव गोयल.
अहमदनगरचा सुलतान कोण आहे?
निजामशाह.
शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला?
शिवनेरी.
वर्तुळाची त्रिज्या व्यासाच्या किती पट असते?
निमपट.
भारताचे राष्ट्रीय गीत कोणते?
वंदे मातरम.
विशाल कोनाचे माप किती असते?
नव्वद अंशपेक्षा जास्त.
फुलपाखराच्या अळीला काय म्हणतात?
सुरवंत.
सजीवांना जगण्यासाठी कशाची गरज असते?
हवा आणि पाणी.
वर्तुळाची सर्वात मोठी जीवा कोणती?
व्यास.
श्री चक्रधर स्वामी मूळचे कुठले राहणारे होते?
गुजरात.
महाराष्ट्र राज्याचे सध्याचे मुख्यमंत्री कोण?
एकनाथ शिंदे.
सर्वात भारताचे राष्ट्रगीत कोणते?
जनगणमन.
छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी कोठे आहे?
रायगड.
भारतातील सर्वोच्च लष्करी पुरस्कार कोणता?
परमवीर चक्र.
काटकोनाचे माप किती असते?
नव्वद अंशपेक्षा जास्त. नव्वद अंश.
भारताचे अर्थमंत्री कोण आहेत?
पाच.
कावेरी.
निर्मला सीतारामन.
भारताचे रेल्वे मंत्री कोण आहेत?
अश्विनी वैष्णव.
भारताचे राष्ट्रगीत कोणी लिहिले?
रवींद्रनाथ टागोर.
प्रति महाराष्ट्रात सामाजिक न्याय दिन कधी साजरा केला जातो?
सव्वीस जून.
झिरो माईल हे स्थान कोणत्या शहरात आहे?
नागपूर.
वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे हा अभंग कोणाचा आहे?
संत तुकाराम महाराज.
महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली?
एक मे एकोणीसशे साठ.
उसवण या पुस्तकाचे लेखक कोण?
देवीदास सौदागर.
कोणाची जयंती महाराष्ट्रात सामाजिक न्याय दिन म्हणून साजरी केली जाते?
देवी महाराष्ट्र राजर्षी शाहू महाराज.
जीएसटी ला मराठीत काय म्हणतात?
वस्तू व सेवा कर.
श्यामची आई या पुस्तकाचे लेखक कोण?
साने गुरुजी.
नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी ही प्रतिज्ञा कोणाची?
संत नामदेव महाराज.
पारंबी असलेला वृक्ष कोणता?
वड.
उत्तर गोलार्धातील सर्वात मोठा दिवस कोणता?
एकवीस जून.
मोगरा फुलला मोगरा फुलला हा अभंग कोणत्या संतांचा आहे?
संत संत ज्ञानेश्वर महाराज.
महाराष्ट्राची उपराजधानी कोणती?
नागपूर.
मी एक स्वप्न पाहिलं या पुस्तकाचे लेखक कोण?
डॉक्टर राजेंद्र बहादूर.
कोणत्या झाडाला कल्पवृक्ष असे म्हटले जाते?
नारळ.
राष्ट्रगीत गायन करण्यासाठी किती वेळ लागतो?
बावन्न second.
I C C T twenty विश्वचषक दोन हजार चोवीस चा विजेता कोण?
भारत.
महाराष्ट्रात कृषी दिन कधी साजरा केला जातो?
एक जुलै.
एक ते शंभर मध्ये मूळ संख्या किती आहेत?
पंचवीस.
महाराष्ट्रात एकूण किती जिल्हे आहेत?
छत्तीस.
कृष्णाकाठ हे कोणाचे आत्मचरित्र आहे?
यशवंतराव चव्हाण.
रंगांच्या एकत्रीकरणातून कोणता रंग तयार होतो?
पांढरा.
राज्य पक्षी कोणता?
मोर.
आकाश.
हरियाणा.
बरोबर. गुलामगिरी या पुस्तकाचे लेखक कोण?
महात्मा फुले.
सजीवांना श्वसनासाठी कोणता वायू उपयोगी आहे?
नायट्रोजन, ऑक्सिजन.
देशाचे बजेट कोण मांडतात?
अर्थमंत्री.
सर्वात लहान पूर्ण संख्या कोणती? कुणाल.
एक.
अनन्या.
शून्य.
महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता?
वाघ.
एका वर्षामध्ये किती दिवस असतात?
तीनशे पासष्ट.
एका लीप वर्षामध्ये किती दिवस असतात?
तीनशे सहासष्ट.
शिक्षक दिन कधी साजरा केला जातो?
पाच सप्टेंबर.
पक्ष्यांचा राजा कोण?
गरुड.
प्राण्यांचा राजा कोण?
सिंह.
भारतात किती राज्य आहेत?
छत्तीस. अठ्ठावीस. अठ्ठावीस.
बेरीबेरी हा रोग कोणत्या जीवन?
ब.
महाराष्ट्र राज्याचे राज्यगीत कोणते?
जय जय महाराष्ट्र माझा.
भारताचे राष्ट्रीय गीत कोणी लिहिले?
रवींद्रनाथ टागोर.